हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या आमच्या मिनी व्लॉगमध्ये. तर आज खूप दिवसांनी मी व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे. तर जस्ट आम्ही मेडिकलवरून आलेलो आहोत आणि जस्ट आमचा प्लॅन झाला नारायणपूरला जायचा. तर मी काळ्याला पार्लेजी बिस्किट दिला खायला आणि आम्ही निघालो नारायणपूरला जायला. तर दत्त मंदिर श्री क्षेत्र नारायणपूर आम्ही तिथे पोहोचलेलो आहोत.
भाविकांना विनंती आहे. झाल्यानंतर लगेच आरती होईल, याकडे सर्वांनी लक्ष द्या.
तर 9-9:30च्या टायमाला गेलं ना तर खूप म्हणजे खूप क्राऊड असतो आणि 10 वाजता आरती होते, लास्टची आरती असते.
आरतीसाठी सर्वांनी खाली बसून घेण्याची कृपा करा. दर्शन प्रदक्षिणा बंद करा.
तर आम्ही जस्ट आरतीला थांबलो सुद्धा आम्हाला खूप वेळ लेट झाला असतं, म्हणून आम्ही पाया पडून निघालो लगेच.
तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा.
खूप क्राऊड होतं तिथे मंदिरामध्ये, तरी मी थोडं थोडं शूट केलेलं आहे. आणि जस्ट आता आम्ही निघालो आहोत. आणि तुम्हाला कसा वाटला मिनी ब्लॉग तो नक्की सांगा. इथं पोरं शेकोटी करते, तिथे थोडीशी आम्ही शेकोटी केली आणि घरी आलो. बाय.